अमरावतीत पुन्हा एकदा मनपा प्रशासनाने अतिक्रमणावर गदा चालविली आहे. श्रीधरनगर आणि चौरेनगर परिसरातील रस्त्यावर उभारलेले अवैध मंदिराचे बांधकाम मनपाने हटविले आहे. ही कारवाई पोलीस बंदोबस्तात मोठ्या शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली असून या कारवाईनंतर रस्ते मोकळे झाले आहेत. रहिवाशांना आता वाहतुकीची सोय झाली आहे.
amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक व उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या आदेशान्वये ही अतिक्रमण विरोधी मोहीम राबविण्यात आली आहे. झोन क्रमांक 4 म्हणजेच बडनेरा अंतर्गत येणाऱ्या राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील श्रीधरनगर चौरेनगर परिसरात श्री नामदेव झोंबाडे यांच्या प्लॉट समोरील रस्त्यावर कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय उभारलेले अवैध मंदिराचे बांधकाम हटविण्यात आले. महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चौरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, शाखा अभियंता अल्पेश अढाऊ यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये. या कारवाईमुळे रस्ते मोकळे झाले असून नागरिकांना वाहतुकीत मोठी सोय झाली आहे. मनपा प्रशासनाने स्पष्ट केले आहे की भविष्यातही अशा अवैध बांधकामांवर कठोर कारवाई सुरूच राहील आणि नागरिकांनी स्वतःहून अवैध बांधकामे टाळावीत असे आवाहनही करण्यात आले आहे.
मनपाच्या या कारवाईनंतर रस्ते मोकळे झाले आहेत आणि वाहतुकीला दिलासा मिळाला आहे. परंतु मनपाने दिलेला इशारा गंभीर आहे. अवैध बांधकाम करणाऱ्यांवर येत्या काळात आणखी कठोर कारवाई होणार आहे. म्हणून नागरिकांनी नियमाचे पालन करावे आणि अशा कारवाईला कारणीभूत ठरू नये.